ज्या वेळेला माझ्यावरती अविश्वास ठराव वगैरे आले त्यावेळेला सुद्धा थोपटे साहेबांचं आशीर्वाद सहकार्य मला त्या कालावधीमध्ये मिळालं होतं आणि म्हणूनच आज त्यांच्या भेटीला मी आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलो.
आत्ता त्या निवडणुकीमध्ये त्यांची मदत व्हावी अशी काही तुम्ही मागणी केली? थोपटे साहेब तुमची काय चर्चा झाली?
नाही, आज त्या बाबतीमध्ये मी काही चर्चा आदरणीय साहेबांजवळ केली नाही. केवळ एक सदिच्छा भेट त्यानिमित्तानेच मी आज त्यांना त्या ठिकाणी भेटायला आलो. मधल्या कालावधीमध्ये एक दोनदाच एका कार्यक्रमाच्या निमित्ताने भेट झाली होती, पण त्याला खूप वर्षाचा कालावधी गेला होता. आज या सगळ्या परिसरामध्ये असल्यामुळेच इथे यावं, थोपटे साहेबांची भेट घ्यावी याच मर्यादेतून ह्या ठिकाणी मी आलो. याच्यामध्ये कुठलाही राजकीय अर्थ काढण्याचं काही कारण नाही.
पण अचानक तासभरात हा दौरा ठरला आणि तुम्ही तासाभरात भोरमध्ये दाखल होत थोपटेंची भेट घेतली, काय यामागचे कारण आहे?
नाही, एक असं आहे की मी आज अचानकच आलो, ही वस्तुस्थिती खरी आहे.
अचानक काय?
कारण बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या पत्नी नरगिस भाभी यांचं दुःखद निधन झालं, त्याच्यामुळे मी आंबेतला अंत्यविधीसाठी त्या ठिकाणी होतो. कारण अंतुले साहेबांचा सुद्धा सहवास मला मी वय वर्ष बारा असल्यापासून मिळाला. माझ्या राजकीय वाटचालीमध्ये त्यांचं योगदान राहिलं. नरगिस भाभींचं सुद्धा मला मातृत्वाच्या नात्याने, मातेच्या नात्याने आशीर्वाद मिळाले. त्यावेळेलाच मग मी इकडे आलो, कारण मला अन्य काही कामं या सगळ्या परिसरामध्ये होती. त्यावेळेला असं वाटलं की आपण यावं आणि थोपटे साहेबांना भेटावं.
माजी मंत्री
बारामती नक्की कुणाची आता? बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार कुणाचा विजय होईल?
एक असं आहे की महायुतीच्या माध्यमातून एक दोन दिवसामध्ये जागा वाटप त्या ठिकाणी स्पष्ट होईल. परंतु एक बाब नक्की आहे की हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढावा असं महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. औपचारिक घोषणा व्हायची राहिलेली आहे, त्याच्यामुळे अधिकृत मी बोलणं उचित ठरणार नाही, कारण मी प्रदेश अध्यक्ष त्या ठिकाणी आहे. मी स्वतः एक रायगड लोकसभा मतदारसंघातील लोकसभा सदस्य म्हणून त्या ठिकाणी काम करतो आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडे हा मतदारसंघ आला तर सुनेत्रा वहिनी ह्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती त्या ठिकाणी शंभर टक्के उमेदवार असतील. आम्हाला विश्वास आहे की बारामती मतदारसंघातली जनता, बारामतीतली जनता सु सुनेत्रा वहिनींना मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी विजयी करतील.
राष्ट्रवादीतले काही आमदार तुमच्यावर नाराज आहेत, तुम्ही एक कल्ली निर्णय घेता असं चर्चा आहे.
हे जाणीवपूर्वक जे हितसंबंधही आमच्यावरती खूप प्रेम करतात, ज्यांना आमचं नाव घेतल्याशिवाय दिवसातला काही क्षण व्यतीत करता येत नाही, अशा मंडळींनी पेरलेली ही बातमी आहे, ही अफवा आहेत. <clears throat> मी असेल, आदरणीय प्रफुल्लभाई, आदिनाथ दादा, भुजबळ साहेब, रामराजे निंबाळकर साहेब, हसन मुश्रीफजी, धनंजय मुंडे, दिलीपराव वळसे पाटील, आम्ही सगळेच नियमितपणाने भेटत असतो. रोजच त्यांची माझी चर्चा होत असते. महायुतीकडे कोणत्या जागा आपण मागायच्या आहेत त्या संदर्भामध्ये आम्ही एकत्रितपणाने बसूनच चर्चा त्या ठिकाणी केली.
आणि मिळाल्याच्यानंतर आपण समन्वयरित्या काय करायला पाहिजे ह्याही चर्चा आमच्या त्या ठिकाणी असतात. दररोज माझ्या सर्व नेत्यांशी किमान दिवसातून दोनदा त्या ठिकाणी संवाद असतो. जाणीवपूर्वक आमच्याबद्दल संभ्रम निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हा एक केविलवाणा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेलेला आहे, पण आम्ही सगळेजण एकसंघ आहोत.
विजय शिवतारे यांनी पवारांविरोधात आता दंड टपटलेले आहे.
किती जागा मिळतील सर?
अजित पवारांवर ते आरोप करतायत. काल त्यांनी येत अनंतराव थोपटे यांची भेट घेतली आणि या दरम्यान त्यांनी आठवण केलं करून दिली की कशा प्रकारे एकोणीसशे नव्याण्णवला पवार साहेबांना मुख्यमंत्रीपदापासून वंचित ठेवलं गेलं राष्ट्रवादीकडून आणि दोन हजार एकोणीसला संग्राम थोपटेंना मंत्रिपदाची ऑफर होती किंवा आपण म्हणूयात की ती चान्स होता, तो कुठेतरी राष्ट्रवादीमध्ये मुळे गेला, विधानसभा अध्यक्षपद राष्ट्रवादीच्या अंतर्गत विरोधामुळे गेलं.
एक असं आहे की महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्यानंतर सगळे निर्णय काँग्रेस पक्षाचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, शिवसेनेचे असतील, त्या त्या पक्षाच्या नेतृत्वाने घेतले. नाना पटोलेंनी राजीनामा दिल्याच्यानंतर एक बाब खरी आहे की त्या रिक्त झालेल्या जागेवरती संग्रामदादा थोपटे यांची विधानसभा अध्यक्ष म्हणून निवड व्हावी असं काँग्रेस श्रेष्ठीकडनं त्यावेळेला अनुकूलता आली होती. आदरणीय दादा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्या संदर्भामध्ये सुद्धा होकार देण्यात आलेला होता, परंतु नेमकं कुठे माशी शिंकली याच्याबद्दल काय आज मी भाष्य करू इच्छित नाही. तर संग्रामदादा थोपटे विधानसभा अध्यक्ष त्या ठिकाणी झालेले आपल्याला पाहायला मिळू शकतात.